नमस्कार, S news महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. वाकुर्डे बुद्रुक योजनेचे पाणी सोडा अन्यथा कार्यालयास टाळे ठोक आंदोलन, शहाजी गायकवाड. वाकुर्डे बुद्रुक सिंचन योजनेचे पाणी बंदिस्त पाईपलाईनद्वारे ऐतवडे बुद्रुक व परिसरातील गावातील तलावामध्ये व ओढ्यांना सोडावे अशी मागणी परिसरातील शेतकऱ्यांच्या वतीनं करण्यात आली असून 30 जानेवारीपर्यंत पाणी न सोडल्यास संबंधित वाकुर्डे बुद्रुक योजनेच्या कार्यालयास टाळे ठोक आंदोलन करणार असल्याचा इशारा राजाराम बापू बँकेचे माजी संचालक शहाजी गायकवाड यांनी दिला आहे. वाळवा तालुक्याच्या पश्चिम भागातील ऐतवडे बुद्रुकसह कार्वे, ढगेवाडी, जकराईवाडी, शेखरवाडी, शिवपुरी, वाघवाडी ही गावे संपूर्णपणे विहीर बागायत आहेत. सध्या येथील ओढ्यातील पाणी आटलं असून येत्या फेब्रुवारी महिन्यापासून शेतीच्या पाण्यासाठी शेतकऱ्यांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागणार आहे. येथील शेती पाणी टंचाईचे संकट दूर होण्यासाठी वाकुर्डे बुद्रुक योजनेतून पाणी बंदिस्त पाईपलाईनद्वारे कार्वे, ढगेवाडी, जकराईवाडी तसेच तलावात सोडण्यात यावं, अन्यथा 30 जानेवारीपर्यंत पाणी न सोडल्यास कार्यालयास टाळेठोक आंदोलन करण्याचा इशारा राजाराम बापू बँक माजी संचालक शहाजी गायकवाड यांनी दिला.
ऐतवडे बुद्रुक, जकराईवाडी, ढगेवाडी, कार्वे या ठिकाणी वाकुर्डे बुद्रुक योजनेची तलावामध्ये 30 जानेवारीपर्यंत जर पाणी नाही सोडले तर सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी वाळवा तालुका पाटबंधारे विभागाचे जे वाकुर्डे बुद्रुक योजनेचे ऑफिस आहे त्या ठिकाणी ऐतवडे बुद्रुक परिसर व आमच्या विभागातील सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं त्या ठिकाणी टाळे ठोकून आम्ही आंदोलन करणार आहे. वाकुर्डे बुद्रुक योजना कार्यान्वित करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे शरदचंद्रजी पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेब, त्याचबरोबर आमच्या विभागाचे माजी आमदार मानसिंगराव नाईक भाऊ यांनी प्रचंड प्रयत्न करून त्या ठिकाणी ती योजना कार्यान्वित होण्यासाठी भरपूर प्रयत्न केले, पाठपुरावा केला. परंतु आज अखेर 2 वेळा त्या ठिकाणी टेस्टिंग घेण्यात आलं, परंतु प्रत्यक्ष तलावामध्ये किंवा शेतकऱ्यांना त्या पाण्याचा कोणताही फायदा झालेला नाही. तर विभागातील आमच्या आता विहीर बागायची गावे आहेत, त्या गावामध्ये आता पाण्याची तीव्र टंचाई आहे आणि पिके अडचणीत आली आहेत. तरी सदर अधिकाऱ्यांनी व राज्य सरकारने प्रशासनाकडे यावरती गांभीर्याने लक्ष देऊन 30 जानेवारीपर्यंत जर संबंधित आमच्या 3-4 ठिकाणच्या बंधाऱ्यामध्ये पाणी जर नाही सोडलं तर आम्ही विभागातील सर्व शेतकरी एकत्र येऊन त्या ठिकाणी तीव्र आंदोलन करू. ह्या आंदोलनाची पूर्वकल्पना आम्ही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्याचबरोबर प्रशासनास पत्रव्यवहाराने केली आहे. तरी सदरच्या आंदोलनाचा गांभीर्याने विचार करून त्या ठिकाणी अंमलबजावणी व्हावी. त्या ठिकाणी वाकुर्डे बुद्रुक योजनेचे बरेचसेच काम हे निकृष्ट दर्जाचे झालेले असून त्यासाठी सुद्धा आम्ही वारंवार पत्रव्यवहार केला आहे, परंतु त्याच्यावर सुद्धा शासनाने कोणतेही गांभीर्य घेतलेले नाही. तरी सदरच्या पाईपलाईनचे चेकिंग करून झालेल्या कामाची चौकशी करून शेतकऱ्यांना पाणी मिळावे ही या ठिकाणी मी विनंती करतो.